अरे झोपा काढा, झोपा काढा, झोपा काढा, झोपा काढा, झोपा काढा, झोपा काढा. मुख्यमंत्री.
माझ्या मुरकुट्या आणि देवेंद्र फडणवीसले घेऊन
शिक्षण मंत्र्याला घेऊन जा. शिक्षणाचा घोटाळा करणाऱ्याला घेऊन जा.
घेऊन जा.
अरे झोपा काढा, झोपा काढा, झोपा काढा, झोपा काढा.
वंदे
वंदे.
वंदे. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. केजरीवालजी आगे बढ़ो, केजरीवालजी आगे बढ़ो. हम सब हम सब.
हे बघा, आमची सगळ्यात मोठी मागणी म्हणजे ह्या देशात शिक्षणाचा स्तर वाढवावा. या देशामध्ये जे जे प्रायमरी एज्युकेशन आहे, या प्रायमरी एज्युकेशनमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या शाळेमध्ये स्वच्छ शौचालय आले, त्याचबरोबर जे बेसिक शिक्षणासाठी ज्या काही गोष्टी लागतात ते बेंच, बाकडं, क्लासरूम, ह्या ह्या सगळ्यात पहिले त्या ही व्यवस्थित करण्यात यावे. त्याचबरोबर आमचं हे म्हणणं आहे की ह्या देशामध्ये ज्या प्रकारे वोट चोरी होऊन राहिली आहे, त्याचबरोबर तशाच प्रकारे या देशामध्ये शिक्षण चोरी होऊन राहिली आहे. ती शिक्षण चोरी फक्त एक सरकार नाही, या देशामध्ये आतापर्यंत झालेल्या जेवढ्याही सरकार आहे त्या सरकारांनी शिक्षण चोरी केली आहे. आमचं हे म्हणणं आहे की आम आदमी पार्टीचं जसं दिल्लीचं एज्युकेशन मॉडेल होतं त्याच प्रकारे पूर्ण देशामध्ये एज्युकेशनवरती बजेट स्पेंडिंग करण्यात यावी. दिल्लीमध्ये पंचवीस टक्के बजेट जे होतं ते शिक्षणावरती खर्च करण्यात येत होतं आणि आपल्या देशामध्ये आजच्या घडीला ही सरकार चार पर्सेंट सुद्धाही बजेट शिक्षणावरती खर्च करत नाही. आमची मागणी आहे की शिक्षणाचं बजेट वाढवावं, शिक्षणासाठी या शाळेंमध्ये शिक्षकांची भरती करण्यात यावी, शाळेंची जो शिक्षणाचा दर्जा आहे तो दर्जा वाढवण्यात यावा.